रामनाथ कोविंद हे पोहोचलेले आहेत नवी दिल्लीला आणि भाजपचे सगळे ज्येष्ठ जे नेते आहेत ते त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. एनडीएचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत रामनाथ कोविंद आणि त्यांच्या स्वागतासाठी भाजपचे हे सगळे नेते नवी दिल्लीमध्ये पाहायला मिळतात. विमानतळावरती ते दाखल झालेले आहेत आणि काही वेळापूर्वीच ते पाटण्यावरून निघालेले होते आणि ते आता नवी दिल्लीला पोहोचलेले आहेत. सध्या बिहारचे राज्यपाल आहेत रामनाथ कोविंद आणि एनडीएचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून दुपारीच त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता ते नवी दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वी पाटण्याला एबीपी माझाशी बोलताना एबीपीशी बोलताना त्यांनी असं सांगितलेलं होतं की त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला की तुम्हाला कल्पना होती का तुमचं नाव राष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी डिक्लेअर केलं जाईल, मी फक्त माझं काम करतोय, एवढ्याच मोजक्या शब्दांमध्ये त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली होती. आणि आता देखील अत्यंत शांत आणि संयमी असे हे जे नेते आहेत, भाजपचे नेते, ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत एनडीएचे. ते नवी दिल्लीमध्ये पोहोचल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला ही सगळी गर्दी पाहायला मिळतेय.